स्टार्ट.
नमस्कार. माझं माझं म्हणीत होतो, मलाच त्याने सोडलं. जन्मजन्मीच गड्या तुझ्याशी नात जोडलं. चल रे वाघ्या रडू नको, पाया कुणाच्या पडू नको. दुनिया सारी जरी उलटली, मला कधी र सोडू नको. अरे वाघ्या माझ्या वाघ्या, माप मायचं किती घातलं, नाही तराजू झुकलं र. सगळ्यासाठी राब राबलं न कशात माझं चुकलं र. सांग मला तू बडू नको, खऱ्यापासून दडू नको. दुनिया सारी जरी उलटली, मला कधी र सोडू नको. अरे वाघ्या माझ्या वाघ्या, खोट बोलून पोट भरतया, म्हणून कार जगायचं. माल कुणाचा कोण खातोय न किती दिस हे बघायचं.